Arni येथील शासकीय कंत्राटदार आणि सामाजिक कार्यकर्ते विश्वजित डेरे यांची कन्या प्रांजल हिनं अमरावती विद्यापीठाच्या दीक्षांत सोहळ्यात 5 सुवर्णपदकांची कमाई केली आहे. अभियांत्रिकीच्या विविध 6 शाखांमधून गुणवत्ता प्राप्त करत प्रांजलनं हे यश मिळवलं आहे. Professor Ram Meghe Institute of Technology and रिसर्चमध्ये अभियांत्रिकीचं तिनं शिक्षण घेतलंय.
Arni येथील शासकीय कंत्राटदार व सामाजिक कार्यकर्ते विश्वजित डेरे यांच्या कन्या प्रांजल डेरे 5 सुवर्ण पदकाची मानकरी ठरली आहे. अभियांत्रिकीच्या विविध सर्व शाखांमधून गुणवत्ता प्राप्त प्रांजलनं तब्बल 5 सुवर्ण पदके पटकावली आहे. प्रांजल हिनं अमरावती येथील Pro Ram Meghe Institute of Technology and Research या ठिकाणी अभियांत्रिकी शिक्षण घेतलं आहे. स्वातंत्र्य सेनानी जवाहरलाल दर्डा सुवर्ण पदक अशा विविध नावांनी असलेले 5 पदक तिला विद्यापीठाच्या एका मोठ्या कार्यक्रमात नुकतेच बहाल करण्यात आले आहे. सिव्हिल अभियांत्रिकी शाखेतून सर्वाधिक गुण घेत प्रांजली विद्यापीठाच्या 6व्या ब्रांचमधून गुणानुक्रमे पहिली ठरली. 24 फेब्रुवारीला संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या 40व्या दीक्षांत समारंभात तिला कुलगुरू डॉक्टर मिलिंद बाराहाते यांच्या हस्ते सुवर्ण पदके देऊन गौरविण्यात आलं. प्रांजलीनं आपल्या यशाबद्दलचं श्रेय आपल्या गुरूंना आणि माता-पित्यांना दिलं आहे.
आणि आम्हाला हेच संदेश द्यायचा आहे आपल्या आर्णीमधल्या सगळ्या विद्यार्थ्यांना की आपण एका छोट्या शहरामधून आला आहे असं बिलकुल समजायचं नाही आहे. आपण खूप काही करू शकतो. आपलं हे खेडेगाव आहे, पण आपल्या शहरामध्ये आपण जर स्वतःवरती कॉन्फिडन्स ठेवला तर त्या कॉन्फिडन्समुळे आपण खूप काही करू शकतो. आणि हाच माझा यशाचं रहस्य आहे, ज्यामुळे मी मेडल इतके घेऊ शकली, कारण स्वतःवरती माझा तितका कॉन्फिडन्स होता. आणि माझं यश हे मी माझ्या सरांना देते. माझ्या यशाचं श्रेय मी माझ्या HOD सरांना तसेच माझ्या शिक्षक वर्गांना देते आणि नंतर माझ्या आईवडिलांना देते. आणि मला जे 5 मेडल मिळाले आहे ते सिव्हिल इंजिनिअरिंगमधून फर्स्ट आल्याबद्दल आणि इतर शाखा जसे की इलेक्ट्रिकल, मेकॅनिकल, कम्प्युटर सायन्स, जितक्याही इंजिनिअरिंग स्टुडंटच्या, जितकी इंजिनिअरिंग कॉलेजच्या ब्रांचेस आहे त्या ब्रांचेसमधून मला फर्स्ट नंबर मिळाल्यामुळे हे 5 गोल्ड मेडल मिळाले आहेत.
ही लहानपणापासूनच अभ्यासामध्ये जिद्दी आहे आणि तिचं एक टार्गेट होतं की मला गव्हर्नमेंट अधिकारी वगैरे व्हायचं आहे, गव्हर्नमेंटमध्ये सर्व्हिस करायची आहे आणि त्यानुसार तिने अभ्यासही केला. आज तिला जे 5 गोल्ड मेडल मिळाले आहे, तर आमचं म्हणजे असं अभिमानाने मान अशी उंच केली आहे मुलीनी. आणि मला असं वाटतं की प्रत्येक आईवडिलांना हा क्षण बघायला मिळावा. जेव्हा तिचं तिथे कॉन्व्होकेशन झालं, दीक्षांत समारंभामध्ये जेव्हा तिला मेडल मिळाले तेव्हा अक्षरशः डोळ्यामध्ये आमचे अश्रू आले होते. कारण की प्रत्येक आईवडिलांना दुसरं काय पाहिजे असते, आपल्या अपत्यांनी शिक्षण क्षेत्रात आपलं नाव करावं हीच प्रत्येकांची अपेक्षा असते. मला 2 मुली आहे, प्रांजल ही मोठी आहे आणि माझी लहान मुलगी जी आहे ती पण स्थापत्य विभागाला दुसऱ्या वर्षाला यवतमाळ इथे शिकत आहे. हीच अपेक्षा राहील माझी की सर्वांनाही असेच मुलं मुली सगळ्यांना मिळो. आईवडिलांना हीच अपेक्षा असते, दुसरं त्यांच्याकडनं काही अपेक्षा नसते.